मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. ड्रेनेज लाईनच्या पाण्यामुळे पिंपळगाव बहुला गावातील घुगेमळ्यातील नागरिक त्रस्त. नाशिक महापालिकेच्या वतीने राधाकृष्ण नगरपासून थेट पिंपळगाव बहुला गावातील घुगेमळा परिसरात पावसाळी लाईन टाकली आहे. मात्र परिसरातील नागरिकांनी ह्या लाईनला ड्रेनेज लाईन करून टाकले आहे. त्यामुळे पावसाळ्यात ही लाईन ओव्हरफ्लो होत आहे. त्यामुळे ड्रेनेज लाईनचे पाणी थेट घुगे वस्तीमध्ये जात आहे. डीपी रस्ता होणे आवश्यक आहे. पावसाचे पाणी आणि ह्या ड्रेनेज लाईनचे पाणी एकत्र झाल्यामुळे परिसरात रोगराई वाढण्याची शक्यता आहे. अस्वच्छ पाण्यातून नागरिकांचा वावर वाढत आहे. नाशिक महापालिकेने या ड्रेनेज लाईनची तात्काळ साफसफाई करून ड्रेनेज लाईन मोकळी करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागरे यांच्यासह रोशन घुगे, शरद नागरे, रामेश्वर नागरे, संदीप घुगे, योगेश घुगे, गोकुळ घुगे, अतुल नागरे, विश्वजित काकड, सुभाष घुगे यांनी केली आहे.
पण आता या ठिकाणी पिंपळगाव बहुला घुगेमळा या परिसरात बघू शकतो की श्रमिक नगरपासनं घुगेमळ्यापर्यंत राधाकृष्ण नगरमधून ही जी ड्रेनेज लाईन आहे, ही पावसाळी गटार लाईन आणि ड्रेनेज लाईन हे दोन्ही एकत्र करून या ठिकाणी बाहेर काढून देण्यात आलेली आहेत. इतकी दाट रे वस्ती शेजारी आहेत. मग राधाकृष्ण नगर असेल, पवार संकुल असेल, राधाकृष्ण नगरच्या वरती हिंदी शाळा, श्रमिक नगर या भागातून, तर या सर्व ठिकाणांना जे ड्रेनेजचे पाणी आहे ते इथं घुगेमळ्यापर्यंत आणून हा समोर या ओपन पाठीमागच्या नाल्यामध्ये सोडून दिलेलं आहे. जर स्थानिक या ठिकाणी इतके लोक राहतात आणि त्या लोकांना जर आपल्याला माहीत होतं की भविष्यात हा नगरपालिका आहे आणि या ठिकाणी वस्ती वाढणार आहे, तर ड्रेनेजची लाईनची कॅपॅसिटीच त्याच वेळेस मोठी टाकायला पाहिजे होती, किंवा जेव्हापासून या चार पाच वर्षापासून प्रॉब्लेम खूप वाढायला लागले त्याच वेळेस ड्रेनेज लाईनची कॅपॅसिटी किंवा लाईन मोठी टाकायला पाहिजे होती. पण आत्ताच दोन वर्षापूर्वी ही ड्रेनेज लाईन मला वाटतं या ठिकाणी टाकलेली आहे आणि ती छोट्या कॅपॅसिटीची असल्यामुळे ते जे वरचं भागातलं ड्रेनेजचं पाणी आहे ते त्याच्यात बसत नाही आणि सगळे चेंबर आपण बघू शकतात पाठीमागच्या भागात जवळजवळ राधाकृष्ण मंदिरापासनं जो ओपन या ठिकाणी रस्ता चालू झालेला आहे तो घुगेमळ्यापर्यंतचा इथे सगळ्या सगळे चेंबर हे ओव्हरफ्लो झालेले असतात ड्रेनेजची जी लाईनची कॅपॅसिटी कमी असल्या कारणाने. आणि ह्या भागामध्ये घुगे असतील, नागरे असतील, काकड असतील, हे सगळे लोक राहतात. अजूनही या ठिकाणी शेती आहे आणि तिथं त्यांचे मुलं त्यांना शाळेत जावं लागतं. ॲक्च्युली तुम्ही बघत असाल तर त्यांना सगळ्यांना ह्या अशा पाण्यातून, ज्या पाण्यातून ड्रेनेजची लाईन आणि पावसाळी लाईन ही सगळी एकत्र केलेल्यामुळे खूप जास्त त्रास या ठिकाणच्या भागातल्या लोकांना होत आहे. आणि
गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आमचं पिंपळगाव बहुला हे महानगरपालिकेत गेलेलं आहे. त्यानंतर अ, प्रभाग दहा, प्रभाग नऊचं पावसाळी लाईनचं पाणी आपल्या मळ्याकडे काढलेलं आहे. त्याला आता नवीन बिल्डर लोकांनी पावसाळी लाईनला ड्रेनेज लाईन कनेक्ट केले आहे. त्यामुळे घुगे मळ्याका सर्व ड्रेनेजचं पाणी येतं आणि ते ओपन रस्त्याला नगरपालिकेला गेल्या चार वर्षापासून रोज फॉलोअप घेत आहे, तरी कोणी लक्ष देण्यासाठी येत नाही.
महापालिकेला तुम्ही काही निवेदन वगैरे दिलंय का?
हो, महापालिकेला निवेदन वगैरे.
महापालिकेला निवड पण नियोजन पण दिलू देऊन झालेलं आहे आणि भरपूर वेळा सांगितलेलं आहे की ही पावसाळी गटार ही कंटिन्यू करून द्या आणि तिचा काहीतरी विल्हेवाट लावा.
भरपूर वेळेस त्यांना रिक्वेस्ट केली.
पावसाळ्यात सगळं त्या चेंबर लाईनचं पाणी त्याला अटॅच केलेलं आहे, ते सगळं रस्त्यावरती आमच्या मळ्यांमध्ये, अक्षरशः आमच्या घरांमध्ये काही जे घरं न जवळ आहे त्या बाथरूममधून पाणी रिवर्स येते. आम्ही घरात राहायचं कसं, खायचं कसं, अक्षरशः सगळं पाणीच पाणी सगळं घरामध्ये चेंबर लाईनचं पाणी होतंय. याला पर्याय काय?
ही लाईन कशी आलेली आहे?
ही लाईन विभाग क्रमांक नऊ मधून दहा मध्ये आणून सोडलेली, दहा मध्ये कंटिन्यू केलेली नाही.
मग दहा मधून हे पाणी कुठं जातं?
ही आमच्या मळ्यांच्या नाल्यांमधून पाणी बाहेर जातं.
बाहेर नाल्याला जातं.
पिंपळावला तो नाला टच होतो, पण मग ते सगळं असं रस्त्याने आमच्या वहिवट वहिवट रस्त्याने पाणी वाहतं हे सगळं आज लाईव्ह मध्ये.
आमच्या गाई म्हशी, आमचे घर या रस्त्याच्या पुढे.
बोल.
तर आमचे छोटे छोटे भाऊ जातात गाई बी बांधायला. तुम्ही बघू शकता त्या रस्त्याला प्रचंड प्रमाणे गटारीचं पाणी हे वाहत असतं. ते उन्हाळा, हिवाळा, पावसाळा कंटिन्यू हे गटारीचं पाणी वाहत असतं. आम्हाला रोज त्रास आहे या गटारीच्या पाण्याचा. तर नगरपालिकेवाल्यांना निवेदन करून सुद्धा त्यांनी काही कारवाई केलेली नाही. हे बघा, गटार चंबर उघडे आहे सगळे.
आम्ही जायचं यायचं कसं?
आम्ही जायचं यायचं कसं, आमची शेती करायची कशी? आम्हाला रोज कंटिन्यू या रस्त्याने जाता येताना त्रास होतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.